आता पावसाळा सुरू झाला आहे, त्याच्यामुळे शाळाही सुरू झालेल्या आहेत. तर मुलांच्या डब्यासाठी झटपट बनणारी भाज्यांची रेसिपी आता आपण बघणार आहोत आणि पटकन आणि 10 मिनिटात होणारी ही भाजी आहे. आपण मेथीची भाजी ही रेसिपी आज बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. हे पहा, आपण ही मेथी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मुगाची डाळ 2 ते 3 चमचे आपण भिजून घेतली 10 मिनटं. बारीक चिरलेला कांदा आणि 2 बारीक चिरलेल्या मिरच्या. हे पहा, आता आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि 2 हिरवी मिरची. कांदा हा आपण आता ब्राऊन होसपर्यंत थोडासा परतून घेऊया. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. हे पहा, आपण व्यवस्थित कांदा असा परतून घेऊया आता. हे पहा, तुम्ही बघू शकता आता आपला कांदा तेलामध्ये किती व्यवस्थितपणे परतून गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये मुगाची डाळ टाकून घेऊया. मुगाची डाळ 2 मिनिटं परतून घेऊया आपण. त्यामध्ये आपली जी आपण मेथीची भाजी निवडून ठेवली होती ती टाकून घेऊया. हे पहा, आपण आता ही व्यवस्थित अशी परतून घेऊया. आणि एक लक्षात ठेवायचं, पालेभाजीच्या ह्याच्यामध्ये झाकण कधीच नाही लावायचं भाजीला शिजताना, कारण त्याला मग पाणी सुटतं जास्त. हे बघा, आता ही 5 ते 2 मिनटं मंद आचेवर ठेवून देऊया, मग आपली भाजी तयार आहे. हे पहा, आपली ही डब्यासाठी मेथीची भाजी झटपट तयार झाली आहे. ही पहा, आता आपली मुलांच्या डब्यासाठी झटपट बनणारी मेथीची भाजी खाण्यासाठी तयार आहे.